बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी. नाशकातनं ऐन महापालिका निवडणुकीपूर्वीच नाशिकमध्ये Shivsena ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. Sudhakar Badgujar यांच्यासह माजी नगरसेवक आज दुपारी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. मुंबईतल्या भाजप कार्यालयात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत हा प्रवेश होणार आहे. नाशिकमध्ये स्थानिक आमदारांसह भाजप पदाधिकाऱ्यांचा विरोध डावलून बडगुजर यांची भाजपमध्ये एंट्री होतीये, त्यामुळे Sudhakar Badgujar जोरदार शक्ती प्रदर्शनही करणार आहेत. बडगुजर यांच्यासह नाशिकमधील ठाकरे गटाच्या काही माजी नगरसेवकही प्रवेश करते होतील. तर पक्षविरोधी काम केल्यानं काही दिवसांपूर्वीच ठाकरे गटातनं बडगुजर यांची हकालपट्टी करण्यात आली होती. प्रचंड प्रमाणात बडगुजर यांच्या विरोधात अनेक जण उभे ठाकलेले होते. ही थेट आपण दृश्य बघतोय बडगुजर यांच्या निवासस्थानाबाहेरची. औक्षण केलं जातंय बडगुजर यांना, कारण आज पक्ष प्रवेशाचा कार्यक्रम आहे. भाजपमध्ये ते प्रवेश करते होणार आहेत. एकीकडे Sudhakar Badgujar यांच्या पक्ष प्रवेशाला भाजपकडूनच प्रचंड विरोध होता. स्थानिक भाजपचे नेते, पदाधिकारी, तिथले स्थानिक नगरसेवक असे सगळेच जण हे विरोध करत होते. मात्र सध्या आपण ही दृश्य बघतोय बडगुजर यांच्या निवासस्थानातली, जिथे त्यांना औक्षण केलं जात आहे. आज पक्षप्रवेश होणार आहे आणि त्यामुळे औक्षण करून त्यानंतर कदाचित ते जोरदार शक्ती प्रदर्शनही करतील. तर Sudhakar Badgujar यांचा आज होणारा हा पक्षप्रवेश अतिशय महत्त्वाचा, कारण भाजपमध्ये एकीकडनं अंतर्गत विरोध असूनही तो विरोध डावलून भाजप श्रेष्ठींकडनं हा पक्ष प्रवेश केला जातोय. अधिक माहिती घेऊयात प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं. प्रांजल, काय अधिक माहिती? आज बडगुजर पक्ष प्रवेश करणार आहेत, घरी औक्षण होत आहे.
प्रज्ञा, खरं आपण बघितलं तर Sudhakar Badgujar यांची काही दिवसांपूर्वीच ठाकरे गटातून हकालपट्टी ही करण्यात आली होती. त्यानंतर बडगुजर यांची पुढची भूमिका काय राहणार याकडे लक्ष होतं. त्यांना भाजपमधून देखील तीव्र विरोध हा बघायला मिळत होता. स्थानिक आमदार सीमा हिरे यांनी पत्रकार परिषद घेत खरं तर विरोध दर्शवला होता. मात्र अखेर आज बडगुजर यांचा पक्षप्रवेश हा होतोय. आपण बघितलं तर घरी कुटुंबाकडून त्यांचं औक्षण हे केलं जात आहे. पत्नी असतील, सून असतील, यासोबत इतर जे काही नातेवाईक आहेत त्यांच्याकडून त्यांचं स्वागत हे केलं जात, त्यांचं औक्षण हे केलं जात आहे. यासोबतच आपण बघितलं तर खरं तर ठाकरे गटाला हा मोठा धक्का म्हणावा लागणार आहे, कारण बडगुजर हे काही दिवसापूर्वी तर बाहेर पडले होते. मात्र यासोबतच माजी मंत्री बबन घोलप, यासोबतच माजी काही नगरसेवक देखील आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. दुपारी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश केला जाणार आहे. जोरदार शक्ती प्रदर्शन खरं तर बडगुजर आज करणार आहेत. आपण समोर बघत आहोत बडगुजर खरं आता बोलतायत.
सगळं नियोजन आहे, कोण कोण या प्रवेशाच्या वेळी नाशिकमधून उपस्थित असणार आहे?
आपला प्रवेश आहे.
आता सुरुवात आहे, सर्व सहकारी बरोबर येत आहे. सहकारी आल्यानंतर थोड्याच वेळामध्ये आम्ही इथून रवाना होणार आहे.
अ, साधारणपणे कोण कोण आहे आपल्यासोबत आता प्रवेशासाठी?
भरपूर लोक आहे, तुम्हाला बघायला मिळेल. थोड्या वेळात चित्र स्पष्ट होईल आणि ते बघायला मिळेल आपल्याला.
मोठं शक्ती प्रदर्शन
किती वाजता हा सगळा प्रवेश होणार आहे आणि कोण कोण उपस्थित असणार आहे प्रवेशाला?
एक वाजेची वेळ मुंबईच्या कार्यालयाची आहे, नरिमन पॉईंटजवळ भारतीय जनता पार्टीचं कार्यालय, त्या ठिकाणी आम्ही एक वाजेपर्यंत पोहोचणार आहोत.
मोठं शक्ती प्रदर्शन मोठं शक्ती प्रदर्शन आपण कर.
गिरीश भाऊंचा आणि तुमचं काय गिरीश भाऊंचं आणि तुमचं काही बोलणं झालंय का या प्रवेशासंदर्भात?
काय म्हणाले?
गिरीश भाऊंचा अ, काही संपर्क झाला आहे? काही किती वाजता बोलवले, काय निरोप?
हो, गिरीश भाऊंशी चर्चा झाली, प पक्षीय कार्यालयातनं फोन आलेत, जिल्हाध्यक्ष असतील, सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ नेते असतील, सर्वांचे संपर्क झालेला आहे आणि निश्चितपणाने एक वाजेपर्यंत आम्ही.
भाऊ, पण आज काय भावना आहे की एकीकडे ठाकरे
ना- नाशिक मधलं आपल्यासह कुठलं आणखी मोठे अ, जे आहेत ते आज आपल्यासोबत प्रवेश करत आहेत?
मी आता सर्व सहकारी आले की तुम्ही आपल्याशी बोलतो.
भाऊ, पण काही दिवसापूर्वी ठाकरे गटातून बाहेर पडले, त्यांनी आज हा प्रवेश होतोय, काय भावना आहे?
भाऊ, अ, खरं तर स्थानिक पातळीवर
Sudhakar Badgujar यांच्या घरामध्ये या ठिकाणी ऑक्शन सुरू आहे. Sudhakar Badgujar हे आज मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. त्यांच्या जवळपास चारशे बसेस आणि चारचाकी वाहनांचा ताफा जो आहे.
पवन मागे ये.
आपण बघत आहोत प्रज्ञा, खरं तर आता बडगुजर हे थोड्याच वेळात मुंबईकडे निघणार आहेत. शेकडो वाहनांचा ताफा हा खरं तर त्यांच्यासोबत असणार आहेत. मात्र एकंदरीतच दुपारी एक वाजता मला प्रवेशाची वेळ ही देण्यात आली असं त्यांनी म्हटलेलं आहे. कुठेतरी स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांचा, आमदारांचा विरोध डावलून, विरोध झुगारून खरं तर हा प्रवेश होणार असल्यामुळे कुठेतरी राजकीय वर्तुळात देखील हा चर्चेचा विषय हा ठरलेला आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं तर कुठेतरी बडगुजर हे मागील काही दिवस आपण बघितलं तर वादग्रस्त देखील हे ठरलेले होते. भाजपकडूनच काही नेते असतील, आमदार असतील यांच्याकडून खरं तर त्यांच्यावरती टीकाही करण्यात आली होती. मात्र आज अखेर बडगुजर यांचा भाजपमध्ये हा प्रवेश होतोय.
अगदी प्रांजल, पण इतका सगळा विरोध डावलून होणारा हा काही पक्षप्रवेश आहे, त्यामागची काय प्रमुख कारणं आहेत आणि काय बेरजेचं राजकारण भाजपनं केलेलं आहे?
प्रज्ञा, आपण बघितलं प्रज्ञा, तर Sudhakar Badgujar हे शिवसेनेचे उपनेते होते, यासोबतच जिल्हा प्रमुख देखील ते राहिलेले होते आणि कुठेतरी त्यांच्या माध्यमातून म्हणजे आपण आज बघितलं तर बडगुजर यांच्यासोबतच माजी मंत्री बबनराव घोलप असेल, यासोबतच काही माजी नगरसेवक देखील भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्यामुळे कुठेतरी पक्षाची ताकद वाढेल हाच खरं तर भाजपचा उद्देश आहे आणि याच हेतूने कुठेतरी प्रवेश हा त्यांचा केला जातोय. आपण बघितलं तर म्हणजे काही दिवसापूर्वीच भाजप आमदार सीमा हिरे असतील, स्थानिक पदाधिकारी असतील यांनी विरोध दर्शवला होता. एवढंच नाही तर जवळपास बारा माजी नगरसेवक असतील यांना घेऊन सीमा हिरे यांनी मुंबईत खरं तर मुंबई गाठली होती. त्यानंतर बावनकुळे असतील, इतर फडणवीसांची देखील त्यांनी भेट घेतली होती, निवेदन हे दिलं होतं. बडगुजर यांच्यावरती किती गुन्हे दाखल आहेत यांची देखील त्यांनी यादीही दिली होती. त्यामुळे त्यांचा प्रवेश हा करू नये असं देखील म्हटलं होतं. मात्र आज कुठेतरी हे सर्व विरोध जो आहे तो झुगारला जातोय आणि बडगुजर हे खरं तर आपण बघितलं तर मुंबईकडे हे रवाना हे होत आहेत.
नक्कीच.
एकंदरीत ही जर सर्व परिस्थिती बघितली तर कुठेतरी आता आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका आहेत आणि याच
निश्चितपणाने वरिष्ठ नेत्यांनी काही गोष्टी निश्चितपणाने त्यांना सांगितल्या असतील आणि त्यांची एक भावना होती, तो निश्चितपणाने त्याबद्दल मी जास्त सांगू शकत नाही.
आपल्यासोबत आणखी कोण कोण नेते प्रवेश करतायत भाजपमध्ये?
भरपूर लोक आहेत. आपल्याला चित्र स्पष्ट होईल ते भारतीय जनता पार्टी कार्यालयात त्या ठिकाणी किती लोक येतात ते निश्चित तुम्हाला बघायला मिळेल.
शक्ती प्रदर्शन पण आपण करताय या निमित्ताने, बसेस मोठ्या प्रमाणात आहे, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहेत.
कार्यकर्त्यांचा उत्साह जितका आहे, फार मोठा उत्साह आहे.
आपण पाहतोय की Sudhakar Badgujar Sudhakar Badgujar ते आता घरातून बाहेर.
मोठे शक्ती प्रदर्शन आता बडगुजर करतील आणि शक्ती प्रदर्शन करत
प्रज्ञा, आपण बघत आहोत खरं तर आता Sudhakar Badgujar यांनी पुन्हा
नक्कीच नक्कीच प्रांजल, तुमच्याकडनं सगळे अपडेट घेत राहणारच आहोत, मात्र तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.